डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Solapur जिल्ह्यातील बार्शी शहरामधील शेंडगे प्लॉटमध्ये राहणाऱ्या एका विवाहित महिलेचा तीक्ष्ण हत्याराने गळा चिरून खून करण्यात आलाय. या हत्या प्रकारातील संशयित आरोपी पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत फिर्याद नोंदवण्याचं काम सुरू होतं. हा खून का झाला याबाबत पोलीस तपास सुरू आहे. पूनम निरफळ असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून पूनम या औषधशास्त्र विषयात पदवीधारक होत्या. केतन प्रकाश जैन असं संशयित आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी तीन ते पाच वाजेच्या दरम्यान पूनम रोडे निरफळ यांचा तीक्ष्ण हत्याराने गळा चिरून हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस झाला. पती दुसऱ्या जिल्ह्यात कामासाठी जात असल्याने पूनम या आपल्या इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या मुलासह बार्शी येथे राहत होत्या. सोमवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान पूनम फोन घेत नसल्यामुळे घरी आलेल्या पतीने घर बंद असल्याचे कळाल्यामुळे गेटवरून घरात प्रवेश केला, तेव्हा त्यांना आपली पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली. दरम्यान या प्रकरणातील संशयित आरोपी केतन प्रकाश जैन हा मध्यमवयीन युवक पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. केतन याने पोलिसांना मी सदर गुन्हा केल्याचं सांगितल्याची प्राथमिक माहिती आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.